माहेरी आलेल्या विवाहितेचा विनयभंग, संशयित सागर मलमेवर गुन्हा दाखल. माहेरी आलेल्या विवाहितेचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना सांगलीत घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित सागर जगन्नाथ मलमे, राहणार खरशिंग, तालुका कवठे महांकाळ याच्या विरोधात विनयभंग आणि मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला सांगलीत माहेरी राहत आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ती घरासमोर बसली असताना संशयित सागर मलमे तिथे आला. त्याने महिलेचा हात धरून तिला ओढायला सुरुवात केली आणि तुला सासरी सोडतो असं म्हणाला. महिलेने त्याला विरोध केला आणि तिचे पती आल्यानंतर ती त्यांच्यासोबत जाईल असं सांगितलं. यावर संशयित तू मला आवडतेस असं अश्लील बोलू लागला. त्याने महिलेच्या वडिलांचाही हात पिरंगळला, ज्यामुळे त्यांच्या मनगटाला फ्रॅक्चर झालं. या घटनेनंतर पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. मात्र सखोल तपासानंतर संशयिताने महिलेचा विनयभंग केल्याचं उघड झालं. त्यामुळे पोलिसांनी चोवीस मार्च रोजी संशयित सागर मलमे याच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.